नमस्कार. kolhapur येथे जिल्हाधिकारी कार्यालय येथे झालेल्या बैठकीमध्ये वाठारातील गट नंबर 113 ब या जमिनी संदर्भातील समन्वय बैठक स्थानिक आमदार व खासदार व लोकप्रतिनिधी तसेच गावातील लोकप्रतिनिधी व संस्थाचालक यांच्या समन्वय बैठकीचे आयोजन 1 सप्टेंबर 2025 रोजी केले होते. या बैठकीतून संस्थाचालकांनी ही जमीन गावाला परत देण्याचा निर्णय झाला अशी माहिती आहे. त्याबाबतच अधिक माहिती देण्यासाठी स्वतः संस्थाचालक श्री विजयसिंह माने आपल्यासोबत आहे. तरी आपण त्यांच्याकडूनच जाणून घ्या नेमका काय निर्णय झाला, ही जमीन कशा प्रकारे परत दिली जाऊ शकते. श्री विजयसिंह माने आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर नमस्कार. 1 सप्टेंबर रोजी झालेल्या बैठकीमध्ये शासनाने आपल्या संस्थेला दिलेली जमीन गावाला परत देण्याचा निर्णय आपण घेतला अशी माहिती मिळते. काय सांगाल त्या संदर्भामध्ये, कशी जमीन ती परत दिली जाऊ शकते, काय प्रोसेस आहे?
मुळामध्ये 1 सप्टेंबरला माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या दालनामध्ये स्थानिक आमदार खासदार यांच्या मागणीनुसार एक समन्वयाची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि चर्चेमध्ये गावातील लोकभावनेचा आदर करून आणि केवळ त्या ठिकाणी सार्वजनिक काम करत असताना कुणाच्याही भावना दुखवणे हा आमचा पहिल्यापासून अजेंडाच नाही. संस्था त्या ठिकाणी गेली कित्येक वर्षापासून काम करते, संस्थेची विविध माध्यमं त्या ठिकाणी काम करतात, वेगवेगळ्या विद्याशाखांच्या माध्यमातून अनेक वर्षाचा संस्थेचा त्या ठिकाणी प्रसार मोठ्या प्रमाणात आहे, आपल्यालाही ज्ञात आहे. आणि हे करत असताना गावच्या लोकभावना, स्थानिक लोकांच्यामध्ये काही लोकांनी निर्माण केलेली वेगळी भावना, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर आपल्याला कोणाच्या भावना दुखवून कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट त्या ठिकाणी करायचा आमचा मुळात हेतूच नाही. आणि केवळ आम्हाला ती जागा शासनानं संस्थेची गरज म्हणून दिली होती, ती अशीच दिली नव्हती. एखाद्या गोष्टीचा विस्तार करत असताना आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये जागांची कमतरता आहे, जागा त्याच लागून लगत मिळत नसतात, त्या भावनेनं ती जागा आम्ही मागणी केली होती. रीतसर शासनाने ती आम्हाला दिली आणि ती शासनाच्या बैठकीमध्ये ज्यावेळी आम्हाला लक्षात आलं की बाबा आपण हा निर्णय घेत असताना कुणाच्याही लोकभावनेचा आदर करून किंवा कुणाच्या भावना दुखवून आपल्याला भावनेचं कुठल्याही प्रकारचं उल्लंघन करून ती जागा आपल्याला नको होती. त्यामुळे आम्ही त्या बैठकीमध्ये सांगून टाकलं की जे रीतसर काय आमची शासकीय तुमच्या नियमानुसार आम्ही केलेली प्रोसिजर आहे त्याप्रमाणे ती प्रोसिजर अवलंब करा आणि तुम्ही शासनाला जमीन परत घ्या.
जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठकीसाठी गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात आले होते, परंतु अशा प्रकारचा स्टंट करून प्रशासनाला वेठीस धरणं हा हेतू होता का? आपल्याला काय वाटतं त्या संदर्भात?
आता मुळामध्ये प्रशासनाला वेठीस धरणं किंवा प्रशासनाला वेठीस धरून आपला हेतू साध्य करणं हा काय हेतू होता मला माहीत नाही.
बर.
आणि बैठकीला जात असताना समन्वयाची बैठक आहे, मी त्या ठिकाणी जात असताना एकटाच गेलो होतो संस्थेचा प्रतिनिधी म्हणून.
हो.
ज्यावेळी एखादी बैठक घडते त्या ठिकाणी आपल्याला, मला मुळात तिथं काय असला स्टंट करायचा असता मी हजारो लोक घेऊन जाऊ शकलो असतो, पण ज्यांनी बैठक आयोजित केली तेही सगळे आपले सहकारी निकटवर्ती आहेत. प्रशासनाशी समन्वय ठेवून त्याच्यामध्ये कुठंतरी मार्गक्रम करणे हा त्या बैठकीचा हेतू होता. आणि त्या बैठकीमध्ये जात असताना जे कोण आज या विषयावरती प्रशासनाशी किंवा संस्थेशी भांडत आहेत की बाबा आपल्याशी संबंधित आहेत, पण ही लढाई कुठंतरी विचारांची लढाई आहे, या भावनेनं मी एकटा गेलो. मला तिथं जात असताना कोणी स्टंट काय केला किंवा कुणाचा काय हेतू होता त्याच्यामध्ये फारसं मला स्वारस्य नाही.
पडायचं चौरस. जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीपूर्वी गावातील नागरिक व स्थानिक आमदार, खासदार व लोकप्रतिनिधी यांच्यासोबत गावातील नागरिकांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये या जमिनीबाबतचा मुद्दा सोडून एका माजी आमदारांनी आपल्या शैक्षणिक अर्हतेबाबत एक मुद्दा उचलला. त्या संदर्भात किंवा तुमच्या वैयक्तिक पातळीवरती टीका केली, त्या संदर्भात कसं पाहता आपण त्याकडे?
मुळात माजी आमदारांना विधानसभेच्या निवडणुकीनंतर रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यावर माझा चेहरा नेहमी दिसत असतो, कारण त्यांचा पराभव हा हातकणंगले विधानसभा मतदारसंघातल्या 47,000 लोकांनी केला आहे. हे कदाचित ते विसरले असतील, पण त्यांना असं वाटतं की माझा पराभव विजयसिंह मानेने केला आहे. विजयसिंह माने हा लोकशाहीमधला एक सामान्य नागरिक आहे आणि एका गटाचं तो प्रतिनिधित्व करतो. दुर्दैवानं बैठकीत माझ्यावर काय आरोप केले हे मला बैठक संपल्यानंतर समजलं आणि ह्याच्यावरती मी फारसं काय बोलणं मला उचित वाटत नाही, कारण मला नाही आबरू आणि मी कुणाला घाबरू अशा विचाराचा हा माजी आमदार, की त्याच्यावरती मी फारसं बोलण्यापेक्षा माझी शैक्षणिक अर्हता काय आहे त्यालाही माहीत आहे. तो ज्या जिल्हा बँकेचा उपाध्यक्ष आहे त्या बँकेच्या संचालक मंडळातला मी संचालक आहे. मी एका शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करतोय. कदाचित त्याला हे माहीत नसेल की विजयसिंह माने हा 10वी पास कधी झाला, विजयसिंह माने शाळेला कुठं जात होता, ह्याची त्यांना कदाचित माहिती करून घ्यावी. दुर्दैवानं या विभागाचं प्रतिनिधित्व करत असताना तुझ्यासारख्या माणसाला लोकांनी अनुकंपावरचा आमदार म्हणून निवडून दिला. तुझी पात्रता काय ही 5 वर्षाच्या कालावधीमध्ये कळाली. मला असं बोलायचं नाही, वास्तविक मी काही वेळा तुम्ही मला प्रश्न विचारला, पण एखादा माणूस लोकप्रतिनिधी म्हणून माझ्यासारख्या जबाबदार कार्यकर्त्यावरती आरेरावीची अतिशय घाणेरडी भाषा वापरतो. त्यावेळी खऱ्या अर्थानं खुलासा करत असताना मी सुद्धा ह्या गोष्टीचं भांडून बोलतोय की त्यांनी माझ्यावरती बोलत असताना वास्तविक त्या विषयाला अनुसरून बोलायला पाहिजे होतं, तर ते त्यांच्याकडून झालं नाही. दुर्दैवानं आपण या विभागाचं नेतृत्व करत असताना 5 वर्षामध्ये तुमच्या कामाची किमया या तालुक्यानं नव्हे तर सगळ्या जिल्ह्यानं बघितलेली आहे. जिल्ह्यात उच्चांकी मतानं पराभूत झालेला उमेदवार म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. तुम्ही माझी शैक्षणिक पात्रता जर जाणून घ्यायची असेल तर मला कुठे यायचं सांगा, मी तुमच्याकडे सगळी माझी शैक्षणिक अर्हता दाखवीन, किंवा ज्या बँकेत आपण काम एकत्र करतो तिथल्या रेकॉर्डवरती माझी माहिती घ्या, ती तुम्हाला कळून येईल. कदाचित तुम्ही माझ्यावरती व्यक्तिगत बोलला म्हणून मी तुमच्यावर जर बोलायला लागलो तर माझ्याकडे एवढं मटेरियल आहे की कदाचित प्रेस कॉन्फरन्स किमान 2 तास चालेल, पण मला त्याच्यावर अजिबात बोलायचं नाही, कारण त्यांची पात्रता, माझी वैचारिक पातळी याच्यामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे. माझी एक त्यांना विनंती आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या विभागात वावरता, ते वावरत असताना तुमच्या वडिलांच्या बरोबर ज्यांनी काम केले अशा लोकांना सुद्धा तुम्ही आरे रावीत बोलता, काय रे वैरे करता, तुम्हाला शुद्ध मराठी बोलता येत नाही. एखादा शुद्ध लेखनाचा क्लास असतो तसं एखादं शुद्ध बोलण्याचं कुठं तर ट्युशन असेल तर ती लावावी, लोकांशी चांगला समन्वय ठेवा, बोलत असताना आपल्या मर्यादा सांभाळाव्या. आणि मला असं वाटतं की तुम्ही अशुद्ध भाषेतला या राज्यातला नव्हे तर राष्ट्रातला एक नंबरचा बोलता न येणारा, शुद्ध बोलता न येणारा आमदार म्हटलं तर तुम्ही ठराल. मला यापुढे तुम्ही राजकीय व्यासपीठावर तुम्ही तुमच्यावरती बोलेनच, पण बोलत असताना कुठल्याही प्रकारे आपली पातळी घसरू नये याचं भान या माणसाला यापुढे ठेवावं. राजूबाबासारख्या माणसाला तो ज्या कुटुंबात जन्माला आला की ज्या परिवारामध्ये त्याची वाढ झाली त्याला कदाचित शाळेला जायचा योग आला नाही असं मला वाटतं. कारण विद्यार्थ्याला शाळेत प्रवेश घेतल्यानंतर काय शिकवलं जातं, तो कसा पास केला जातो, कसा नापास केला जातो याची कदाचित माहिती नसावी आणि ते त्यांना जाणून घ्यावं. एखाद्या माणसावरती आरोप करत असताना राजकीय द्वेष हा बाजूला ठेवला पाहिजे. सार्वजनिक मुद्द्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी आलाय, जरूर तुम्ही सार्वजनिक आरोप करा, त्याचं आम्ही उत्तर देऊ, पण तू आमच्यावर वैयक्तिक घसरून तुझी जी काही योग्यता आहे, तुझी सामाजिक प्रतिमा काय आहे ती किमान त्यामुळे लोकांच्या निदर्शनास आली. त्यामुळे मला शैक्षणिक अर्हतेबाबत किंवा माझ्या शैक्षणिक दर्जाबाबत, मी करत असलेल्या सामाजिक कामाबाबत तुझ्यासारख्या असल्या प्रकारची भाषा वापरून कुठंतरी आम्हाला वेगळ्या वळणावरती जायचा तू किती जरी प्रयत्न केलास तर निश्चितपणे मी समाजातला एक जबाबदार नागरिक आहे. तुझ्यासारख्या माणसावरती मी बोलणं म्हणजे ते अंगावरती दगड, म्हणजे एखाद्या चिखलामध्ये दगड टाकून अंगावर घाण उडून घेतल्यातला प्रकार आहे. तर मला या विषयावरती काही फार वेगळं बोलायचं नाही. आणि याचबरोबर या विभागाचे माजी आमदार यांना अनंत चतुर्थीच्या पूर्वसंध्येला गणरायानं चांगली सुबुद्धी द्यावी, किमान चांगलं काम आपल्याकडून काही नाही झालं तर समाजात चांगलं काम करणाऱ्या लोकांच्यावरती शिंतोडे उडू नये, किमान एवढी तरी त्यांच्यामध्ये क्षमता देवानं निर्माण करावी, अशा प्रकारची प्रार्थना गणरायाच्या चरणी करतो.
सर, आता मूळ मुद्दा, आपल्या संस्थेला शासनाने दिलेली ही जागा आपण शासनाला कशा प्रकारे परत करणार आहात?
मुळामध्ये शासनाने आम्हाला 30 वर्षाचा भाडेपट्टा करून दिलेला आहे. 27/5/2025 रोजी आणि जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशान्वये आम्ही त्याची स्टॅम्प ड्युटी भरून जवळपास जे काय आम्ही चलनाने पैसे शासनाला भरलेले आहेत, 14-14.5 लाख रुपयाच्या जवळपास ती स्टॅम्प ड्युटी आहे. आम्ही सन्माननीय कलेक्टर साहेबांनी सांगितलं आहे स्टॅम्प ड्युटी आम्हाला आमची परत देण्याची व्यवस्था करावी. त्यांनी त्या संदर्भात होकार दर्शवलेला आहे. माझे विधितज्ञ जे वकील आहेत ते या संदर्भात प्रशासनाशी समन्वय ठेवून त्याबाबत जे काय डॉक्युमेंटरी पूर्तता करावी लागणार आहे ते साधारणतः आमच्या पुढच्या 9 तारखेच्या दरम्यान ते कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन करून घेतील आणि जे काय त्याच्यामध्ये माझ्याकडून प्रशासनाला कुठल्याही प्रकारचं सहकार्य लागणार आहे ते आम्ही निश्चितपणे करणार आहे.
आपण सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये काम करता. वाठार गावचा व आपला ऋणानुबंध गेल्या कित्येक वर्षांचा आहे, तो या घटनेमुळे बदलला जाईल की तसाच राहील, आपल्याला काय वाटतं?
मुळामध्ये त्या गावचा आमचा ऋणानुबंध कित्येक वर्षाचा आहे आपण म्हटलं आहे, खरं आहे. हा मुद्दा जो आहे तो स्थानिक नागरिकांच्या दृष्टीनं सार्वजनिक गावाच्या हिताचा म्हणून त्यांनी हा मुद्दा उपस्थित केलेला आहे. माझा मुद्दा आहे तो माझ्या संस्थेच्या हिताच्या दृष्टीनं आम्हाला लागणारी जागेची आवश्यकता आहे. त्याच्यामध्ये माझा वैयक्तिक कोण शत्रू नाही किंवा मी कुणाचा शत्रू नाही, केवळ समन्वयाचा अभाव निर्माण झाल्यामुळं इथंपर्यंत ही परिस्थिती निर्माण झाली. मी यापूर्वी आपल्याला सांगितलं होतं की मला जर त्या स्थानिक जे आंदोलक होते किंवा स्थानिक काही कार्यकर्ते होते त्यांनी मला जरी भेटून किंवा मला जरी भेटायला बोलवलं असतं तरी मी त्यांना त्या दिवशी सांगितलं असतं की बाबा आपण समन्वयातून मार्ग पाहू, इतकी त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं लांबट लागायचा पण विषय आला नसता. मी सामाजिक क्षेत्रामध्ये गेली 20 वर्षापासून काम करतोय. माझे वडील त्याच्या अगोदरपासून कित्येक वर्षापासून त्या गावाशी, त्या परिसरातल्या प्रत्येक नागरिकाशी आमचा चांगला व्यक्तिगत लेवलचा ऋणानुबंध आहे. कधीही आम्ही काम करत असताना कुणाच्या भावना आपल्याकडून दुखावल्या जातील अशा प्रकारचं आम्ही कधीच माने कुटुंबियानं काम केलं नाही किंवा यापुढे पण असं चुकीचं काम करण्याचा आमचा कुठलाच मानस नाही की जेणेकरून आपण कोणावर तर आरोप केले, आपण कोणाच्या तर भावना दुखवल्या तर आपल्याला त्याची मोठी शाबासकी मिळेल अशा प्रकारचं काम करण्यात आम्हाला त्याच्यामध्ये स्वारस्य नाही. गावाचा आणि आमचा ऋणानुबंध जो आहे तो आजही आहे, यापूर्वीही होता आणि इथून पुढेही राहील. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आमच्याकडून खंड पडणार नाही.
एकूणच वाठार येथील सरकारी जमिनीबाबतचा असणारा विषय स्थानिक नागरिक, संस्था व प्रशासन यांच्या समन्वयाने संपला असता, पण समन्वयाअभावी तो संपू शकला नाही. अखेर लोकभावनेचा आदर करून संस्थेने ही जमीन गावासाठी परत देण्याचा निर्णय घेतला, तो खरंच कौतुकास्पद आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा. सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.